नमस्कार मैत्रिणी, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आता मैत्रिणींनो, आपल्याला फुलांची महिरप बनवायची आहे. फुलांची महिरप बनवण्यासाठी आपल्याला हे पहा, हे असे फुलं आपल्याला बनवायचे आहे. हे फुलं बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. पहा, गुलाबी मोती 6 नंबरचे, जांभळे मोती 6 नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हे पहा, असा आपण आता सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. धागा ओवल्यानंतर आपल्याला 6 गुलाबी मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी सुईमध्ये धागा ओवून घेते आहे. हा असा एवढा धागा घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 6 गुलाबी मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. हे 6 मोती ओवून घेतलेले आहे. 6 मोती ओवून घेतल्यानंतर ह्याचा आपल्याला गोल बनवायचा आहे. तर तो गोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला नेहमी सांगत असते. हा गाठीजवळचा मोती आहे, ही गाठ आहे पाडलेली आपण. हा गाठीजवळचा हा मोती आहे. ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, अशी सुई काढल्यानंतर हा असा आपला गोल तयार झालेला आहे. हा गोल आपला कच्चा तयार होतो. त्याच्याकरता आता आपल्याला गोल पक्का होण्याकरता सगळ्या मोत्यातून सुई अशी परत एकदा बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, ही मी सुई सगळे ह्याच्यातून बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई आपण प्रत्येक मोत्यातनं बाहेर काढल्यानंतर आपला गोल हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता काय करायचं पहा मैत्रिणींनो, हा गोल तयार झाला. आता आपल्याला 6 पाकळ्या ह्या फुलाच्या बनवायच्या आहे. तर 6 पाकळ्या, तर आपण ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढलेली आहे. दिसली का तुम्हाला? हे 2 मोती, हा मोती आणि हा मोती, ह्याच्यामध्ये आपला हा ह्या मोत्यातून धागा निघालेला आहे. तर आता आपल्याला इथे एक जांभळा मोती ओवून घ्यायचा आहे. हा जांभळा मोती मी ओवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 11 गुलाबी मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. हे 11 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे 11 मोती ओवून घेतले. आता हे 11 मोती ओवल्यानंतर आपल्याला ह्याचे असा आकार तयार करायचा आहे पाकळीचा, हा असा. हे पहा, असा आकार तयार करायचा आहे. तर आपण काय करणार आहे, हा जो जांभळा मोती आपण ओवलेला आहे त्याच्यातून सुई परत आपल्याला वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर हे पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. ही एक पाकळी तयार झालेली आहे. दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई आलेली आहे. आता परत आपण एक जांभळा मोती ओवून घेणार आहे. हा जांभळा मोती ओवून घेतला. आता परत आपल्याला 11 मोती गुलाबी ओवून घ्यायचे. पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. हे पहा, हे असे 11 मोती आपण परत ओवून घेतलेले आहे. हे 11 मोती ओवल्यानंतर परत आपण ह्या जांभळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या दोन पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची. लक्ष द्या मैत्रिणी, मी आता तुम्हाला ही ह्याच्यातली एक पाकळी परत शिकवते. हे दोन मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी मध्यभागी काढायची आहे. ही सुई काढून घेतलेली आहे पहा. आणि आता परत आपण एक जांभळा मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हा जांभळा मोती ओवून घेतलेला आहे आणि परत आपण 11 मोती गुलाबी ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. हे 11 मोती आपण ओवून घेतलेले. 11 मोती ओवून घेतल्यानंतर हा परत हा जांभळा मोती ओवलेला आहे, त्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची. ही पाही सुई बाहेर काढून घेतलेली आहे. मग ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची. ही पाही अशी सुई बाहेर काढायची. परत इथे एक मोती ओवायचा रंगीत आणि परत आपण जे कलर घ्याल ते ओवायचे 11 आणि परत त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी इथपर्यंत तुम्ही करून पहा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हे पहा, आता मी हा हे एवढं फूल तयार केलेलं आहे. आता मी तुम्हाला शेवट दाखवते कसा करायचा ते. आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आलेली, 5 पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपण धाग्यामध्ये परत एक जांभळा मोती ओवून घेणार आहे. हा जांभळा मोती मी ओवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला 11 मोती गुलाबी ओवायचे आहे. पहा, मी 11 मोती ओवून घेते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. ही शेवटची पाकळी करते मैत्रिणींनो, लक्ष द्या. आता एक जांभळा मोती ओवून घेतलेला आहे आणि 11 गुलाबी मोती ओवून घेतलेले आहे. आता आपण परत आपण ह्या जांभळ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली वरच्या दिशेने. ह्या आपल्या 6 पाकळ्या तयार झालेल्या आहे. हे आता आपलं फूल तयार झालं आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जोडायच्या आहे. त्या कशा जोडायच्या ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, आता काय करायचं, आता आपण ह्या गोलातला गुलाबी मोती, नंतर हा जांभळा मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हे 2 गुलाबी मोती, ह्या 2 गुलाबी मोत्यातून अशी आपली सुई बाहेर निघालेली. पहा, हे 2 गुलाबी मोती ह्याच्यातून सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई काढल्यानंतर आपण आता एक जांभळा मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हा मी जांभळा मोती ओवून घेतलेला आहे. पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या. हा, आता आपण इकडनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढली ह्या 3 मोत्यातून. आता आपल्याला ह्या पाकळीतून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची, तर कशी काढायची पहा. तर हे 2 गुलाबी मोती आणि हा एक जांभळा मोती, अशी या 3 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे वरच्या दिशेने. ही एक पाकळी आपली जोडली गेली. आता आपल्याला दुसरी पाकळी जोडायची, तर काय करायचं, गोलातला हा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर घ्यायची, समोरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत एक जांभळा आणि हे 2 गुलाबी अशा 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक जांभळा आणि 2 गुलाबी अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढली आता आपण. हा, आता परत एक जांभळा मोती आपण ओवून घेणार आहे. पहा, हा जांभळा मोती आपण ओवून घेतलेला आहे. आणि आता परत वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची, तर 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची, 2 गुलाबी आणि एक जांभळा अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
आता पहा, आता परत आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या. तर काय करायचं, गोलातला एक गुलाबी मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि मग परत हा एक जांभळा आणि हे दोन गुलाबी हे अशी आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढू. हे पहा, ह्या एक जांभळा आणि हे दोन गुलाबी, ही अशी सुई आपली खालच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. आता परत आपण एक जांभळा मोती ओवून घेणार आहे. हा एक जांभळा मोती ओवल्यानंतर आता आपल्याला ह्या पाकळीतून सुई काढायची, ह्या तीन मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढायची आहे. तर ह्या पाकळीतले हे दोन मोती आणि एक वरचा जांभळा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा मैत्रिणींनो, आता परत काय करायचं आहे आपल्याला, गोलातला एक मोती आणि आता पहा ह्या पाकळी शेजारची पाकळी आहे, ह्या दोन पाकळ्या जातात, हा एक मोती जांभळा आणि खालचे दोन गुलाबी मोती असे सलगचे तीन मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे खालच्या दिशेने. आणि आता परत आपल्याला एक जांभळा मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, मी आता एक जांभळा मोती ओवून घेते. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा म्हणजे मधले मोती पॅक राहतात. आता मी परत एक जांभळा मोती ओवून घेते. पहा, हा जांभळा मोती आपण ओवला, इकडनं आपण सुई खालच्या दिशेने काढली, आता इकडनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर मी आता परत ह्या दोन मोत्यातून आणि ह्या एक जांभळा अशी ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हे दोन गुलाबी मोती आणि हा एक जांभळा मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता पहा, आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या. तर आता आपण काय करणार आहे, ह्या गुलाबी मोत्यातून सुई बाहेर काढली, हा एक जांभळा आणि त्याच्या पुढचे दोन गुलाबी अशी सुई परत बाहेर खालच्या दिशेने काढून घेतलेली आहे. पहा, अशी सुई काढल्यानंतर परत एक जांभळा मोती घ्यायचा आहे. ही सुई काढली, हा जांभळा मोती काढला, खालच्या दिशेने घातलेला आहे. आणि आता परत आपल्याला ह्या पाकळीतून वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. तर हे दोन गुलाबी मोती, हे दोन गुलाबी मोती, हे पहा, हे दोन गुलाबी मोती, हा एक जांभळा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपली ही एकच पाकळी जॉईन करायची राहिली, ही एक पाकळी आणि ही एक पाकळी. तर आता काय करायचं, परत ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर घ्यायची आहे. मग हा जांभळा मोती आणि हे दोन गुलाबी मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे खालच्या दिशेने. पहा, लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आज तुम्हाला काही माझे नुसते हात आणि मोती नाही दिसणार आहे, मी तुम्हाला आज काळजीपूर्वक कॅमेऱ्यासमोर शिकवते आहे वस्तू धरून, तुम्ही नीट पहा. हे पहा, हा एक जांभळा आणि हे दोन गुलाबी मोती असे मी सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण एक जांभळा मोती ओवून घेणार आहे. हा एक जांभळा मोती ओवून घेतलेला आहे.
आणि आता आपण सुईवरच्या दिशेने काढणार आहे ह्या दुसऱ्या पाकळीतून. हे 2 गुलाबी मोती आणि हा एक जांभळा मोती, अशी ह्या 3 मोत्यातून 1 2 3 हे 3 मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतली वरच्या दिशेने, एकदा खालच्या दिशेने काढायची, एकदा वरच्या दिशेने काढायची. असं आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला गाठ पाडायची, तर गाठ कशी पाडायची हे मी तुम्हाला दरवेळेस सांगत राहते. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण गाठ पाडू. गाठ पाडायच्या आधी मैत्रिणींनो मी तुम्हाला फूल कसं जॉईन करायचं ते सांगते. हे एक फूल आपलं तयार झालेलं आहे आणि हे एक फूल, हे 2 फुलं तयार झाले. हे असे आपल्याला जॉईन करायचे आहे. तर फुलं जॉईन करण्याकरता काय करायचं पहा, मी गाठ न पाडता तुम्हाला आता फुल जॉईन करायला सांगते कसं करायचं ते. ह्या सगळ्या ही जी पाकळी आहे ह्या समोरच्या समोरच्या पाकळ्या आहे, ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतले ह्या साईडचे सगळे मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे ह्या मधल्या मोत्यापर्यंत. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. आणि आता आपल्याला हे फूल आहे ह्या फुलातली ही पाकळी, असे हे 3 मोती जॉईन करायचे. तर 3 मोती जॉईन करताना आता काय करायचं पहा, आता हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ह्या पाकळीतला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर पहा मैत्रिणींनो काय करायचं आता. आता आपण परत ह्या पाकळीतल्या इकडच्या साईडच्या मोत्यातून सुई फिरवून बाहेर काढून घेणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं फुल जॉईन झालं आपलं. हे असं फुल जॉईन झाल्यानंतर आपण सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ह्याची महिरप इतकी सुंदर दिसते मैत्रिणींनो, तुम्ही करून पहा आणि मला फोटो टाका. आणि हां, माझ्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कॉमेंट्स टाकायला विसरू नका मैत्रिणींनो. हां, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडते नाही आवडत, माझ्या वस्तू तुम्हाला आवडता नाही आवडत. आज तर मी तुम्हाला अगदी काळजीपूर्वक मोती वस्तू हातात धरून कसं विणायचं ते सांगितलेलं आहे. आज माझे नुसते हात आणि मोती तुम्हाला दिसले नसतील किंवा भिंतसुद्धा दिसले नसेल, नाही का? तर आज मला तुम्ही कॉमेंट सांगा कसं झालं ते फुल, है ना. हे पहा, हे असं आपलं फुल जॉईन झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. आता आपण ह्या 2 मोत्यांमधून सुई बाहेर काढली आणि इथे आपण आता गाठ पाडून घेणार. दिसलं का तुम्हाला फुल जॉईन झालेलं? आणि आता गाठ कशी पाडायची ते सुद्धा मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ह्या पाकळीतून आपण सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, ही सुई बाहेर काढली आहे आणि हा धाग्याचा गोल झालेला आहे. ह्या धाग्याचा गोल झाल्यानंतर ह्या गोलातून सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे आणि आता आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे.
हे पहा, ही इथे आपली गाठ पडलेली आहे. अशी सुई बाहेर काढून घ्यायची. ही अशी गाठ झालेली आहे. अशा प्रकारे आपले हे फूल जॉईन झालेलं आहे आणि सुंदर असे दोन फुलं तुम्हाला मी शिकवलेले आहे. आता मी तुम्हाला महिरप दाखवते. हे पहा, ही माझी महिरप मी तयार केलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.